नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. विदर्भातील कलाजीवन बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष, जन्मतः सत्तर टक्के अपंग असलेले युवराज ठाकरे यांनी पुणे येथील पत्रकार भवन येथे रविवारी आठ डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यासाठी आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होते. यामध्ये डॉक्टर संजय सुपेकर यांच्यासह असंख्य व्यक्तींना विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घेऊन कार्य केल्याबद्दल महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून मुंबई येथील डॉक्टर अलका नाईक, उद्घाटक राज्यसभा खासदार मेघाताई विश्रामराव कुलकर्णी, कार्यक्रमाचे विशेष अतिथी अखिल भारतीय सकल ब्राह्मण महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता डॉक्टर संजय कुलकर्णी सुपेकर, परळी वैजनाथ येथील माजी नगराध्यक्ष बाजीराव धर्माधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. याच कार्यक्रमात श्रीमंत पब्लिकेशन प्रकाशित रस्ते पे चेहरे या अंकाचं प्रकाशन व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. हा कार्यक्रम सोहळा पाहून विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना प्रेरणा देणारा होता, असे अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूषण वानखेडे यांनी केलंय. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.